बंडगर माळ येथे तीनपानी जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 8 जणांना अटक, 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. शहरातील बंडगर माळ परिसरात सुरू असलेल्या तीनपानी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी सोमवारी दुपारी छापा टाकून 8 जणांना अटक केली. या कारवाईत एकूण 2,58,390 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणाची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण बेलेकर यांच्या खोलीत जुगार खेळत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकून आकाश अनिल घट्टे 33 राहणार गोकुळ चौक, राजूबाबा रंगनाथ केसरवानी वय 40 राहणार पुजारी मळा, प्रवीण बळवंत बेलेकर वय 42 राहणार स्वामी मळा, मोहन बाळू कोळी वय 29 राहणार बंडगर मळा, धीरज पंडित गुरव वय 32 राहणार बंडगरमाळ, राहुल धनराज निसाद वय 27 राहणार नारळ चौक, मंथन विश्वनाथ खवरे वय 19 राहणार बंडगरमाळ आणि आशुतोष चंद्रकांत शिंदे वय 27 राहणार संग्राम चौक या 8 जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विकास चौगुले यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. पोलिसांनी या कारवाईतून जुगार अड्ड्यांवर नियंत्रण ठेवण्याचा इशारा दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.